आज आपण बनवणार आहोत मटण बिर्याणी. नमस्कार, स्वादिष्ट पाककृतीमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मटण बिर्याणी. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, मी हे बासमती तांदूळ घेतलेला आहे, एक वाटी, मोठी एक वाटी. हे तांदूळ आपल्याला 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, जोपर्यंत यातील पांढऱ्या रंगाचं स्टार्च निघून जात नाही तोपर्यंत. तसं केल्याने आपला हा तांदूळ म्हणजे होणारा भात हा पांढरा शुभ्र होतो. हे आपल्याला निदान अर्धा तास तरी भिजत ठेवायचं आहे पाणी काढल्यानंतर. तुम्ही या ठिकाणी कोलमचा तांदूळ देखील वापरू शकता. आपण वापरणार आहोत एक वाटी मटण, तळलेले काजूचे तुकडे, हळद, लाल तिखट, तळलेला कांदा, शहाजिरे व जिरे, लवंग, मिरे, वेलदोडे, दालचिनी, लिंबू, जायपत्री, आलं लसूण पेस्ट, दही, मटण मसाला आणि मीठ. आता आपण सर्वात प्रथम यामध्ये घालूया एक छोटा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट, एक चमचा आलं लसूण पेस्ट, एक चमचा मटण मसाला, साधारणतः 4 ते 5 चमचे दही, एक चमचा मीठ आणि तळलेला कांदा. हे सर्व घालून आपण हे मिक्स करून घेऊया. मी साधारणतः 2 ते 3 माणसांसाठी बिर्याणी बनवणार आहे. तुम्ही याचं जास्त प्रमाण घेऊ शकता. आता आपलं हे सगळं मिक्स झालेलं आहे. आपण हे निदान अर्धा तास तरी मुरत ठेवण्यासाठी ठेवूया. आता बिर्याणीसाठी आपण भात बनवणार आहोत. त्यासाठी एका पातेल्यामध्ये जास्त प्रमाणात पाणी उकळण्यासाठी ठेवायचे आहे. त्यामध्ये आपण साधारणतः 2 चमचे मीठ घालणार आहोत.
वेलदोडे, लवंग, मिरे, लिंबू, दालचिनी, जायपत्री आणि शहाजिरे व थोडेसे जिरे घालून आपण हे पाणी उकळून घेणार आहोत. आता आपले पाणी खळखळ उकळायला लागलेले आहे. पाणी उकळल्यानंतरच आपल्याला यामध्ये तांदूळ घालायचा आहे, जेणेकरून तो मोकळा होईल भात. गॅस बारीक करायचा आहे. आता आपल्याला हा भात शिजण्यासाठी ठेवायचा आहे. मध्ये मध्ये हलक्या हाताने आपण हा भात हलवून घेत जाऊया. भात हा छानपैकी शिजलेला आहे. आपल्याला खूप मऊसूद असा शिजवायचा नाहीये, साधारणतः 70 ते 80% शिजवायचा आहे, कारण बिर्याणीमध्ये आपण त्याला पुन्हा शिजवणार आहोत. आता आपण यातलं पाणी काढून घेणार आहोत. एका चाळणीमध्ये हा भात आपल्याला ओतायचा आहे, म्हणजे पाणी पूर्णतः निघून जाईल व हा भात कोरडा होईल. पहा, आपला भात असा मोकळा सुटसुटीत झालेला आहे. आता आपण हा थंड होण्यासाठी ठेवूया. आता आपण दही, आलं लसूण पेस्ट सर्व लावून घेतलेले हे मटण चांगल्या प्रकारे मुरलेले आहे. आता आपण बिर्याणीसाठी याची मटणाची रस्सा भाजी बनवून घेऊया. त्यासाठी गॅसवर एक कुकर ठेवून त्यामध्ये मोठा चमचा तेल घालून घेऊया. थोडंसं तेल आणि 2 चमचे तूप घालून घेऊया. आता आपण मॅरिनेट केलेलं हे मटण यामध्ये घालून घेऊया.
यामध्ये आपण घालणार आहोत एक छोटा कांदा उभ्या आकारात कापलेला, थोडीशी कोथिंबीर आणि हे हलवून घेऊया. आपण मॅरिनेट करताना थोडासा मटण मसाला घातला होता. आता थोडंसं काळा तिखट, थोडासा मटण मसाला आणि बिर्याणी मसाला घालून हे हलवून घेऊया. यावर थोडा वेळ झाकण ठेवूया. आता आपण यामध्ये पाणी घालून याच्या 3 ते 4 शिट्ट्या घेऊन या, कारण मटण शिजण्यासाठी वेळ लागतो. मटण बिर्याणीसाठी आपण शिजून घेतलेले मटण एका जाड बुडाच्या कढईमध्ये घालून घेऊया. आपण शिजवून घेतलेले बिर्याणीसाठीचे मटण एका जाड बुडाच्या कढईमध्ये ठेवून त्यातलं पाणी थोडंसं आटवून घ्यायचं आहे. त्यावर आता आपण घालणार आहोत शिजवून घेतलेला भात.
त्यावर आपण घालणार आहोत तळून घेतलेला कांदा, थोडासा बिर्याणी मसाला, कारण पांढऱ्या भाताला लागण्यासाठी, बारीक कापलेली कोथिंबीर, बारीक कापलेला पुदिना, तळून घेतलेले काजू आणि केशरी रंग. यामध्ये आपल्याला थोडेसे होल पाडून यामध्ये आपल्याला तूप सोडायचे आहे. यामध्ये आपण तूप घालून घेऊया. आणि झाकण ठेवूया. अशा प्रकारे आपली मटण बिर्याणी तयार आहे. अशा प्रकारे आपली मटण बिर्याणी तयार आहे.